मुलीची छेड काढणे मद्यपीला चांगलेच महागात पडले. मद्याच्या नशेत मुलीचा हात पकडल्यामुळे जमावाने त्याला बेदम मारहाण केली. या मारहाणीत त्या व्यक्तीचं निधन झालं असल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील असोदा येथे घडली. भास्कर दगडू भंगाळे, वय वर्षे 43 असे जमावाच्या मारहाणीत निधन झालेल्या मयताचे नाव आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाले आहेत. एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं. या घटनेमुळे हा असोदा गावासह संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. जळगाव तालुक्यातील असोदा गावात भास्कर दगडू भंगाळे आपल्या कुटुंबासह राहतात. शेतांमध्ये मजुरी करून ते परिवार चालवत असतात. गुरुवारी दुपारी असोद्यात असताना त्यांनी मुलीची छेड काढल्याचा आरोप झाला. त्या संदर्भात गावातील काही जणांनी त्यांना जाब विचारला. यानंतर घटनास्थळी जमाव जमा झाला. त्या जमावाकडून भास्कर भंगाळे यांना बेदम मारहाण करायला सुरुवात केली. या मारहाणीत ते गंभीर जखमी झाले. त्यांना जळगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यांचा तिथं निधन झालं असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. असोदा येथील या घटनेनंतर गावात खळबळ निर्माण झाली. वरिष्ठ पोलीस अधिकारी गावात पोहोचले. त्यांनी घटनेचा तपास सुरू केला. या प्रकरणी तालुका पोलीस स्टेशनमध्ये जमावाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. भास्कर भंगाळे यांनी खरंच मुलीची छेड काढली होती का, त्याचा देखील तपास पोलीस करत आहेत. या घटनेचे पडसाद उमटू नये म्हणून असोद्यात पोलिसांचा बंदोबस्त आहे.